ॲक्सिडेंटमध्ये माझ्या लेकीला डावा पाय गमवावा लागला. त्यामुळे तिची नोकरी गेली आणि ठरलेलं लग्नसुद्धा मोडलं. मग सो what? होतात अशा गोष्टी. इतक्या शांतपणाने ही रमा कसं काय बोलू शकते? हे सगळं घडलं आहे ती परिस्थिती मान्य करण्यामुळे, ॲक्सेप्ट करण्यामुळे. हे सगळं तिने आणि तिच्या परिवाराने, लेकीने मान्य केलं. हे सगळं करण्यासाठी मदतसुद्धा लेकीने केली. अर्थातच अपघात झाल्यानंतर पहिले सहा महिने सगळ्यांनाच खूप कठीण गेले. रमा आणि तिची लेक सतत रडायचे. वडील रडायचे नाहीत, पण चिडचिड करायचे. त्यांचं ब्लड प्रेशर कधी कधी वाढायचं. रमाच्या लेकीची जखम भरून येत नव्हती. मग डॉक्टर म्हणाले, ह्याच्यामध्ये मानसिकतेचा खूप हातभार असतो. तिघेही जण उसळलेच. ते म्हणाले, ह्यांचं बोलायला काय जातंय, त्यांचा पाय गेलाय का? पण हळूहळू रमाच्या लेकीची जखम भरली आणि तिला कृत्रिम पाय मिळाला. ती पहिल्यांदा चालली. त्यावेळेला रमाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. लेक म्हणाली, आई आत्ता मात्र तू रडत नाहीयेस ना? हे आनंदाश्रू आहेत ना? रमा हसली आणि हो म्हणाली. मग रमाच्या लेकींनी आई बाबांना समोर बसवलं आणि म्हणाली, आज मी खूप खुश आहे, मला चालता येत आहे, म्हणजे मी सगळ्यांसारखीच आहे. मला वाटतंय आपण सगळ्यांनी हे झालंय ना हे मान्य करूयात, अगदी जसं आहे तसं. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला वाटायचं की नाही हे माझ्याच बाबतीत का, किंवा मी अगदी गरीब बिचारी, किंवा त्या मुलाने नकार कसा दिला, किंवा नोकरी जायला नको होती, असा विरोध पण नको करायला. विरोध केल्यानंतर आपल्यालाच त्रास होतो. त्यामुळे परिस्थिती आहे तशी मान्य करूयात. अर्थात आपण हे आधी असं कसं वागलो हेही नको ना म्हणायला, कारण आपण माणूस आहोत आणि हे सगळं आपल्या बाबतीत होणार. माणूस आहोत हे मान्य करूयात आणि झालं हेही मान्य करूयात.
आता त्या मुलाने नकार दिला. खरा तर तो माझा चार वर्ष बॉयफ्रेंड होता. एकमेकांना ओळखत होतो. अपघात झाल्यानंतर तो आणि त्याच्या परिवारातले सगळे भेटायला आले. पण नंतर मात्र आम्हाला हे जमणार नाही असं म्हणाले. मग लग्न झाल्यानंतर हा अपघात झाला असता तर ह्या म्हणण्याला काय अर्थ आहे? त्यांना कसं वाटायला पाहिजे आणि त्यांनी कसं वागायला पाहिजे हे आपल्या हातात नाही ना. मग तेही आपल्याला मान्य करायला पाहिजे. आपल्या हातात काय आहे हे आपण बघूयात आणि त्याप्रमाणे पावलं उचलूयात. त्या पद्धतीने रमाच्या लेकीने खरंच पावलं उचलायला सुरुवात केली. ह्याचा अर्थ त्या परिवाराला नंतर कधी दुःख वाटलं नाही का? पाय नसल्याची खंत वाटली नाही का? वाटली ना. पण परत त्यांनी मान्य केलं की आपण माणूस आहोत असं नक्की वाटू शकतं. पण त्या दुःखाची सल तेवढी नव्हती, ती बोच तेवढी नव्हती आणि ते दुःख किंवा तो विषाद असा खूप वेळ नाही राहायचा, पटकन निघून जायचं. रमाच्या लेकीच्या प्रयत्नांना यश आलं. तिला एक चांगली नोकरी लागली. आता तिने स्वतःच्या शरीर आणि मनावर काम करायला सुरुवात केली आहे. वेगवेगळे छंद पण जोपासते आणि तिघही जण छान आनंदात राहत आहेत. Acceptance हा माइंडफुलनेसचा एक महत्त्वाचा स्तंभ आहे आणि तो अंगीकारल्याने एवढे फायदे होतात. तुम्हाला आजची गोष्ट कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. लवकरच भेटतो आहोत, तोपर्यंत हा Acceptance चा सराव चालू ठेवूयात.